नमस्कार, माझ्या चॅनल श्रीशा क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर. ही खीर खायला जितकी चविष्ट लागते त्याच्यापेक्षा दुप्पट ही आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. चला तर मग बनवायला स्टार्ट करूया. इथं मी ओल्या नारळाचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही सुक्या खोबऱ्याचे पण घेऊ शकता. त्यानंतर मी इथे आवडीनुसार शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं तूप लागणार आहे आणि एक कप मी इथं गहू घेतलेले आहेत. इथं मी एक कप गूळ घेतलेला आहे, तो बारीक कापून घेतलेला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मला जास्त गोड आवडते ही खीर, याच्यामुळे मी एक कप गूळ घेतला आहे. सर्वप्रथम इथं मी गहू स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतले. चांगले स्वच्छ होईपर्यंत आपल्याला ते धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ते धुतलेले गहू मी घातलेले आहेत. ही खीर अख्ख्या गव्हाची बनवत असल्यामुळे मी हे जास्त बारीक वगैरे करणार नाही, फक्त याची वरची सालं काढण्यासाठी आपल्याला हे
गहू पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतं, यावरील सालं निघून जातात. तुम्ही बघू शकता यामधील कोंडा मी बाजूला केला आहे.
तुम्हाला बारीक गव्हाची खीर पाहिजे असेल तर तुम्ही जरा जास्त फिरवून घ्या मिक्सरला. त्यानंतर बघा इथं मी कुकरच्या भांड्यामध्ये सगळे गहू मिक्सरला लावलेले ते घालून घेतले. आता काय करायचं आहे, आपण गहू घेतलेत एक कप ना, त्याच्या तिप्पट आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथं तीन कप ते पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आवडीनुसार शेंगदाणे टाकून घेतले आणि आवडीनुसार आपण ओल्या खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. त्यानंतर मी सगळं इथं कुकरला लावून घेतलंय. आता आपल्याला याच्या आठ ते दहा सीट करून घ्यायच्या आहेत. ते पण जरा मीडियम फ्लेमच ठेवावं, कारण आपला गहू शिजायला जास्त टाईम लागतो आणि तो हाय फ्लेमवरती ठेवला तर तो जास्त असं चांगला शिजत नाही, त्यामुळे जरा मीडियम फ्लेम ठेवा. इथं बघू शकता आपला गहू किती छान असा शिजलेला आहे. आता मी इथं एक पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये पाच चम्मच तूप टाकलंय. तूप छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घेतलेले ते टाकले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता छान असे तुपामध्ये ते खरपूस तळून घ्यायचे आहेत आपल्याला. मी इथं काजू, बदाम आणि थोडेसे मनुका टाकलेले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
इथं बघू शकता आपल्या ड्रायफ्रूट्सला किती छान असा सोनेरी कलर आलाय. ते छान असे आता तुपामध्ये खरपूस असे भाजले गेलेत. त्यानंतर मी इथं कुकरला लावून घेतलेले गहू त्याच्यामध्ये घातलेले आहे. आता छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आपला गहू पण छान असा शिजलेला आहे, याला काही जास्त वेळ लागत नाही. आता त्यामध्ये बारीक केलेला गूळ टाकून घेतला. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गूळ पण आपलं मेल्ट झालेलं आहे. त्यानंतर मी इथं जायफळची एक चमच पूड टाकली आणि वेलची पूड एक चमच टाकलेली आहे. आता त्याचा फ्लेवर याच्यामध्ये उतरण्यासाठी अजून एक पाच मिनटं आपल्याला हे लो फ्लेमवरती असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली खीर बनवून तयार आहे. याला कलर पण किती छान असा आलेला आहे. या खिरीमध्येच आत्ताच तुम्ही दूध पण घालू शकता, पण ही खीर आत्ता आम्ही खाणार नव्हतो. मी मी थोडीशी माझ्या मुलीसाठी काढलेली, त्याच्यामध्ये थोडंसंच दूध टाकलेलं आहे. दूध टाकताना एक काळजी घ्यायची, दूध हे गरम खीर आहे त्याच्यामुळे गरमच असावं, नाहीतर मग ते फुटू शकतं. त्यामुळे गरमच दूध घाला आणि मस्त अशी गरमागरम खाऊन घ्या.